नमस्कार, Maharashtra Samachar न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य ज्ञानोबा तुकोबा शेतकरी आधार दिंडी संतभूमी मराठवाड्यात अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने संपूर्ण मराठवाड्यात प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात व प्रत्येक गावागावात जाऊन मंदिरांवर कीर्तन प्रवचन करून अतिवृष्टीने व एक नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांवर संकट आलेले असून अजून शेतीचे नुकसान, सर्व पिके पाण्याने गेलेले असून पशुधन तसेच काहींना आपला जीव गमवावा लागला असून शेतकरी बांधव नैराश्यात जाऊन जीवाचे बरे वाईट करून घेऊ शकतो, कारण तो देणारा दाता आहे. त्याला आज कुणाकडे तरी मागण्याची वेळ आली असून आज शेतकऱ्याला आर्थिक मदतीबरोबरच मानसिक मनोधैर्य वाढवण्यासाठी, खिन्न व उदास मनास आधार देण्यासाठी, त्याचे मनोबल वाढवण्यासाठी श्री संत ज्ञानोबा, श्री संत तुकोबा यांनी अध्यात्मातून संकट परिस्थितीवर कशी मात करायची शिकवण हे आपल्याला साधू संतांचे विचार कीर्तनाच्या माध्यमातून समाजात देणे गरजेचे आहे. त्याकरिता वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष ह.भ.प. विठ्ठल पाटील काकाजी व वारकरी साहित्य परिषदेचे सचिव प्राध्यापक ह.भ.प. सदानंद मोरे यांनी संतभूमी मराठवाड्यातील 8 जिल्ह्यामधून ज्ञानोबा तुकाराम शेतकरी आधार दिंडीचा आरंभ दिनांक 13/10/2025 सोमवार रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती शिवराय पुतळ्याजवळ परभणी येथे आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, कुलगुरू, कृषी अधिकारी, जिल्हा परिषद व सर्व लोकप्रतिनिधी यांची उपस्थिती. शेतकरी बांधव, वारकरी महिला व पुरुष शपथ घेणार असून मी या नैसर्गिक आपत्तीमुळे, अतिवृष्टीमुळे खचून न जाता माझ्या कुटुंबाचा, समाजाचा विचार करून, पूर्वी साधू संतांनी सहन केलेल्या भूतकाळाचा विचार करून मी आत्महत्या करणार नाही व प्रत्येक गावागावात जाऊन कुणी आत्महत्या करणार नाही याची काळजी मी पांडुरंग परमात्मा यांचे स्मरण करून अशी शपथ घेतो की मी आत्महत्या करणार नाही व इतरांनाही करू देणार नाही. तरी या कार्यक्रमात समस्त वारकरी बांधवांनी वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन वारकरी साहित्य परिषदेचे मराठवाडा विभागीय अध्यक्ष ह.भ.प. बालासाहेब मोहिते पाटील यांनी केले आहे. परवेश शेख, Maharashtra Samachar, Parbhani.
Ramakrishna Hari. 11, 12, 13, 14 October रोजी संतभूमी मराठवाड्यामध्ये वारकरी साहित्य परिषदेच्या माध्यमातून मी डॉक्टर सदानंद मोरे सर, पंढरपूरचे सगळे फडकरी आणि वारकरी साहित्य परिषदेचे विश्वस्त आम्ही असा निर्णय घेतलेला आहे. या 8 जिल्ह्यामध्ये या 4 दिवसात ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी करून या संतभूमीमध्ये काही लोक हवालदिल होऊन, भेदरून, गोंधळून स्वतःचा प्राण संपवू शकतात, असे पूर्वी घडलेलं आहे. आणि ते होऊ नये म्हणून वारकरी संप्रदायाने आता मराठवाड्यातल्या आणि राज्यातल्या विडा उचलायचा आहे की अशा माणसांना समजून घेऊन, शोधून काढून नैतिक अधिकार, मानसिक अधिकार आधार द्यायचा, त्यांना समजावून सांगायचं, जीवनाचं महत्त्व सांगायचं आणि त्यांच्या मुलाबाळांना वाऱ्यावर सोडून तुम्ही जाऊ नका, मर्दासारखे लढा. नंतर तुमची बायको मर्दासारखं लढते हे लक्षात घ्या, तिला होणारा छळ त्रास लक्षात घ्या आणि यापासून परावृत्त व्हा, अशी भूमिका वारकरी साहित्य परिषदेने घेण्याबाबत आम्ही ज्ञानोबा तुकोबा आधारदिंडी काढत आहोत आणि ज्ञानोबा तुकोबांच्या महाराष्ट्राला गालबोट नको म्हणून वारकरी साहित्य परिषद हे काम करत आहे, असं मी विठ्ठल पाटील काकाजी, अध्यक्ष वारकरी साहित्य परिषद या नात्यानं सर्व तमाम वारकऱ्यांना प्रार्थना करतो की आपण या चळवळीत सहभागी व्हा, पत्रकारांनी यांना न्याय द्या, वेळ पडली तर सगळे आमदार खासदारी सहभागी व्हा, शासकीय अधिकाऱ्यांनी सहभागी व्हा आणि आपली संतभूमी मराठवाड्याच्या अशा रंजल्या गांजल्या किंवा अडचणीत आलेल्या नैसर्गिकदृष्ट्या आपत्तीमुळं शेतकऱ्यांना आपण मदत करू आणि हातभार लावू आणि त्यांना जीवनात उभा करू. रामकृष्ण हरी.
उद्या वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र यांची दिंडी निघणार आहे परभणीमध्ये.
रामकृष्ण हरी. वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने जे पूरग्रस्तामुळे जे शेतकऱ्यांना भरपूर नुकसान झालेलं आहे, त्या भरपूर नुकसानमुळे शेतकरी आर्थिक सोबत सोबत मानसिक पण खचून गेलेला आहे. त्यासाठी त्यांनी काही पुढचं पाऊल उचलून आत्महत्या करू नये म्हणून वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने एक आधार दिंडी व शपथविधीचे जे नियोजन आम्ही केलेलं आहे ते की सर्वांनी ह्या आपल्या दाता शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी आपल्या वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष हबप विठ्ठल पाटील काकाजी, तसेच त्याचे सचिव डॉक्टर सदानंद मोरे व विभागीय अध्यक्ष नाना बाळासाहेब मोहिते पाटील, तर ह्या सर्वांनी व पदाधिकाऱ्यांनी सर्व ज्या अधिकारी लोकांनी इथं नियोजित केलेलं आहे, सगळ्या सर्वांनी येऊन.
दिंडी कुठून निघणार आहे?
त्यापाशी आम्ही दिंडीचा आयोजन केलेलं आहे. तरी ठीक 10 वाजता सर्वांनी तिथे उपस्थित राहावे व कार्यक्रमाला उपस्थित राहून शपथविधीचा सोहळा, तिथं कार्यक्रमाला माननीय जिल्हा अधिकारी, आयुक्त साहेब, SP साहेब व तसेच आपल्या जिल्ह्यातील पुढारी व पालकमंत्री यांची बी उपस्थित राहणार आहे. सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा शपथविधी सोहळा होणार आहे. तरी सर्वांनी या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहावा. रामकृष्ण हरी.